सध्या पावसाचे दिवस आहेत आणि मुंबईमध्ये होणाऱ्या जोरदार पावसामुळे रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. याचा त्रास आता मोठ्या प्रमाणात वाहनधारकांना होतोय. पावसापूर्वी मनपाने या रस्त्यांची दुरुस्ती केली पाहिजे होती. फक्त नाले सफाई करून काही होत नाही. नाले सफाई करून जिकडे तिकडे पाणी भरत आहे, त्याचा त्रास लोकांना होतोय. त्यातच आता या रस्त्यांमुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय. प्रशासनानं याकडे त्वरित लक्ष देऊन आता तरी रस्त्यांची सुधारणा करावी अशी मागणी वाहनधारकांकडून होत आहे. आता तर पावसाची सुरुवात झाली आहे, अजून पूर्ण पावसाळा जायचा आहे, त्याआधीच अशी दुरावस्था, त्यामुळे मुंबईतील सर्वच नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय.
कहाँ चालू, कहाँ अपना पानी भर जाता पूरा, मांझा तालाब के सामने पूरा पानी भर जाता।
और वो कहती है करके अभी रास्तों को खड्डे बुझाने का काम भी शुरू कर दिया है, तो इस बार सीमेंट के रास्ते भरे जाएंगे.
सीमेंट के रास्ते बने ना, सामने डाम डामर जो तो सामने खड्डा हो गया उधर भी, कितना आदमी गिरते उधर, क्या करेंगे?
आपका नाम?
कैलाश गुप्ता.
बांद्रा इसमें तो बहुत खड्डे हैं, मैं तो बांद्रा इससे आई है.
और नाले सफाई पर आप क्या कहेंगे? क्या आपको
हाँ, नाले तो साफ है, हमारा रास्ता बिस्ता तो साफ है बांद्रा इसमें कला नगर के वहाँ, पर खड्डे बिड्डे तो है.
तो मतलब आपको लगता है कि Mumbai के बहुत सारी जगहों पर पानी भर रहा है, नहीं भर रहा है?
हाँ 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 हाँ, बहुत जगह में.
क्या तकलीफें क्या आ रही है लोगों को?
लिं, लिंकी रोड में तो कितना पानी भरता है, खार में तो कितना पानी भरता है, वहाँ से तो वो रोड बंद कर देते हैं.
आपका नाम?
मीरा.